अण्णाभाऊ साठेंचं जेवढं साहित्य आहे तेवढं Maharashtra मध्ये कुठल्याही साहित्यिकाचं नाही आहे. त्यांकडे बघण्याचा दलित जो दृष्टिकोन इथल्या प्रस्थापितांचा आहे, यामुळे ते आजपर्यंत उपेक्षित राहिलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या मूल मंत्रावर यायला पाहिजे होतं, तसा मातंग समाज येताना दिसत नाहीये. त्याच्यामुळे त्याची पीछेहाट मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. संस्कृतीकडे परत परत मातंग समाज जात आहे आणि जातीचा खोटा अहंकार मातंग समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे तो वास्तवापासून मातंग समाज कोसो दूर आहे. याच्यामुळे मातंग समाजामध्ये असणाऱ्या वैचारिक लोकांनी ते सम्राट लोकशाहीर annabhau sathe यांची एकशे तीनवी जयंती आज Maharashtra मध्ये साजरी होत आहे. आणि annabhau sathe हे एक उपेक्षित साहित्यिक म्हणून या Maharashtra मध्ये प्रचलित आहेत, ज्यांचं साहित्य आजपर्यंत कुठल्याही शासनाने शेवटच्या माणसापर्यंत पोहोचावं याच्यासाठी कुठलेही प्रयत्न प्रशासकीय लेवलला केलेले दिसत नाही. अण्णाभाऊ साठेंचं जेवढं साहित्य आहे तेवढं Maharashtra मध्ये कुठल्याही साहित्यिकाचं नाही आहे. अण्णाभाऊ साठेंकडे बघण्याचा दलित जो दृष्टिकोन इथल्या प्रस्थापितांचा आहे, यामुळे ते आजपर्यंत उपेक्षित राहिलेले आहेत. आणि अण्णाभाऊ साठेंचं जे साहित्य आहे हे Maharashtra शासनाने त्यांच्या साहित्य मंडळाच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वेगवेगळ्या भाषांमध्ये प्रसारित करणं गरजेचं आहे. आणि annabhau sathe हे दलित साहित्यिक नसून ते फार मोठे विचारवंत आहेत, जगविख्यात साहित्यिक आहेत. रशियासारख्या एका मोठ्या देशानं त्यांची दखल घेऊन त्यांचे जे साहित्य आहे हे रशियन भाषेमध्ये प्रसारित केलेलं आहे. परंतु Maharashtra शासनाने आजपर्यंत त्यांच्या ज्या कादंबऱ्या आहेत या भारतातील हिंदी असेल किंवा विविध दक्षिण भारतातल्या, उत्तर भारतातल्या ज्या भाषा आहेत याच्यामध्ये प्रसारित किंवा त्याचा साहित्यामध्ये रूपांतरित त्या भाषेमध्ये करण्याचा कधी प्रयत्न केलेला दिसत नाही. म्हणून Maharashtra शासनाने अण्णाभाऊ साठेंच्या साहित्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून उपेक्षितांचा जो लढा अण्णाभाऊ साठेंना आजपर्यंत दिलेला आहे त्याच्याकडे Maharashtra शासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. annabhau sathe ज्या जात समूहातून, मातंग या जात समूहातून जन्माला आलेले आहेत आणि अण्णाभाऊ साठेंचा जो साहित्यिक प्रवास आहे, अण्णाभाऊ साठेंचं जे जीवन आहे हे एकोणपन्नास ते अठ्ठेचाळीस वर्षांना त्यांना आयुष्य लाभलेलं आहे. वाटेगावमध्ये ज्या मातंग समाजात ते जन्माला आले तिथून त्यांची उपेक्षा उपेक्षाला सुरुवात झालेली आहे. वाटेगाव ते मुंबई त्यांचा प्रवास आणि जातीचे बसलेले चटके, मुंबई चिरागनगरला त्यांचं वास्तव्य आणि त्यांच्या झोपडपट्टीमधल्या एरियामध्ये वेगवेगळ्या जात समूहाची राहणारी मंडळी यांच्यावर लिहिलेलं त्यांनी लिखाण आणि जातीचं वास्तव याच्यातून annabhau sathe हे जगविख्यात साहित्यिक आहेत.
आजही या देशामध्ये जातीचा आगडोंब माजलेला आहे आणि annabhau sathe जेव्हा हयात होते त्यांच्या ज्या आयुष्यामध्ये त्यांना ज्या वेगवेगळ्या जातींच्या उपेक्षा जाणवल्या त्या त्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून आपाप आपल्या साहित्यातून, पुस्तकातून, कवनातून, पोवाड्यातून मांडलेल्या आहेत. आणि जात हे वास्तव आहे हे annabhau satheने वारंवार आपल्या साहित्यातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अन्न मातंग समाजाच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर मातंग समाज हा अनुसूचित जातीमधला फार मोठा समूह आहे आणि अनुसूचित जातीमधल्या मातंग समाजाची जी उपेक्षा आहे ही शिक्षणापासून कोसो दूर लांब राहिल्यामुळं राहिलेली आहे. शैक्षणिक जागृती नाहीये, सामाजिक जागृती नाहीये, कुठल्याही प्रकारची जागृती मातंग समाजामध्ये होताना दिसत नाहीये. ज्या ज्या समाज सुधारका सुधारकांनी मातंग समाजामध्ये काम केलं त्याच्यामध्ये annabhau sathe असतील, लहुजी साळवे असतील किंवा त्याच्यानंतर सर्व मुक्ता साळवे असतील, ज्यांनी सावित्रीमाईच्या फुलेंच्या शाळेतली पहिली विद्यार्थिनी जी मातंग समाजाची आहे, ही सुरुवात मातंग समाजाची जरी शैक्षणिक असली तरी ज्या पद्धतीनं मातंग समाजानं शिक्षणाच्या प्रवाहामध्ये यायला पाहिजे होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या मूल मंत्रावर यायला पाहिजे होतं, तसा मातंग समाज येताना दिसत नाही. त्याच्यामुळे त्याची पीछेहाट मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि शिक्षणाचं प्रमाण कमी असल्यामुळं व्यसनाचं प्रमाण जास्त आहे, अंधश्रद्धेचं प्रमाण जास्त आहे. ज्या संस्कृतीनं मातंग समाजाला नाकारलेला आहे त्याच संस्कृतीकडे परत परत मातंग समाज जात आहे आणि जातीचा खोटा अहंकार मातंग समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे तो वास्तवापासून मातंग समाज कोसो दूर आहे. याच्यामुळं मातंग समाजामध्ये असणाऱ्या वैचारिक लोकांनी, साहित्यिकांनी, विचारवंतांनी मातंग समाजामध्ये शैक्षणिक, राजकीय, सामाजिक जागृती करणं वस्त्या वस्त्यामध्ये जाऊन गरजेचं आहे. कारण अनुसूचित जातीमधल्या इतर जात समूहाबद्दल लढण्याचं प्रबळ शक्ती आता मातंग समाजामध्ये राहिलेली नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे.